तर गाईज, I am back. जरासं आरसा खराब आहे, घाण झाला आहे, पण समजून घ्या तुम्ही. आणि मी आता सध्या मेकअप करणार आहे. तर माझ्या मैत्रिणींना तुम्हाला माझे मेकअपचे प्रोडक्ट दाखवायला मला आवडतील. तर सध्या मी हे फाउंडेशन यूज करणार आहे. हे फॉरेवर 50चं आहे. तसं मी जास्त मेकअप करत नाही, कारण मला सूट होत नाही, मला पिंपल येतात. बट आज करणार मी मेकअप, त्यातल्या त्यात, जास्ती नाही, त्यातल्या त्यात करणार. आणि मी मेन महत्त्वाची गोष्ट विसरले मेकअपमधली, ते म्हणजे कलर करेक्टर. आणि आता फक्त फाउंडेशन लावायला पाहिजे मला, एवढं विसरलो मी. आणि हा ब्लशसुद्धा फॉरेवरचाच आहे, फॉरेवर 50चा. मस्कारा माझा झुडिओचा आहे बघा. तर गाईज, माझा मेकअप झालाय आणि तुम्ही सांगा मला कमेंट करून की मी कशी दिसतोय.
ची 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 रे नुनी ची.
तर आमची रिक्षा आल्या बघा. तर मधू बघा कशी आवरल्या. आणि तुम्हाला निकिता दाखवते. निकिता मॅडम, हाय करा. आमची निकिता बघा कशी नटली. आणि मी. तर काय काय, तर आता आम्ही नाश्ता करायला लागलोय. या सगळ्यांनी डोसा घेतलाय आणि ज्याला जास्त भूक लागली त्यालाच अजून भेटलेला आहे. तर गाईज, आम्ही आता पोट भरून नाश्ता केलाय आणि आता आम्ही चाललोय दर्शनाला. दादा, तुम्ही काय मागणार? सॉरी, स्वामींकडून काय मागणार?
आपल्याला जन्म दिला हाच खूप मोठा आपले भाग्यवान आहे. आपण कुठल्या ठिकाणी काय करायला पाहिजे, काय नाही, हे आपल्या हातात असतं. तो त्याच्यामुळे कुणाकडे काय मागू नका. हीच
हो ते दादा.
हेच फक्त हे आहे.
तर आम्ही आता दर्शनाच्या लाईनमध्ये उभारलोय आणि गर्दी भरपूर आहे इथं. बघू आता नंबर कधी येतोय आमचा. श्री स्वामी समर्थ. किती सुरू झाले बघा.
महाप्रसादाला चाललोय आम्ही आता. ही पोरगी पेढे खा खा खाते सकाळपासून.
काय करायचं हो, गोड खायचं आम्हाला हे लागले. ही पोरगी बघा, आम्हाला पहिला जेवायला जाऊया म्हटली काय, जेवायला जाऊया म्हटली काय, आणि आता बघा फोटो काढायला न्यायला. आता इथं आणि तास लावत्या बघा. 100% तुम्हाला सांगतो, तास नाही लावले तर मला नाव बदलून.
नाव बदलून टाकायचं. चालतंय.
आम्ही आता आलोय महाप्रसाद खायला आणि इथं एवढी गर्दी आहे की आम्ही इथं खाली बसलोय. घातला असता बरं झालं असतं या. ही साडी नेसणार होती पोरगी.
नाही, बरं झालं नाही. देर से पता चला, लेकिन हम जो बोलते हैं वो तुम्हारे अच्छे के लिए बोलते हैं.
हम किसी का बुरा नहीं सोचते, जो सोचते वो अच्छा सोचते हैं, इसलिए हम सोचते. काय सर्दी झाल्या म्हणून असाय, जरा समजून घ्या. तुमच्यापेक्षा जास्त सर्दी मला झाली. तर गाईज, महाप्रसादाच्या लाईनीला आम्ही थांबलोय आणि ही बघा पोरगी बसली, ही बसली आहे. म्हणजे आम्ही लाईन पकडायची, आम्ही नंबर धरायचा आणि या इथं बसणार आणि येणार. काय करू, आमचंच प्यादा आहे म्हणजे आम्ही समजून घ्या पाहिजे. असू देऊ. किती किती पोरं आहेत तुला? पोरं वय झालंय तुझं?
बस.
तर गाईज, मी जेवून झोपलेले दुपारी आणि जे दुपारी मी झोपलेलो ते उठलो 6लाच, म्हणजे आत्ता. आता बघा अंधार झाला इकडं आणि आम्ही आता चाललोय घरी. झाले आता दर्शन वगैरे सगळं आणि सगळी म्हणाले जाऊयात. म्हणजे आज आमचा स्टेचा प्लॅन होता इथं. उद्या सकाळी 7च्या ट्रेननं आम्ही जाणार होतो, पण आता सगळे झोपलेले पण सगळ्यांची झोप झाल्या, त्यामुळे आम्ही आत्ताच जायचा प्लॅन केला इथून. आणि भारी वाटलं. 2 दिवस आमचे कसे गेले नाही कळाले आम्हाला. आणि परत मी असंच ब्लॉग करत जाईन.
तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि मी असे ब्लॉग करावे की नाही हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मला असे ब्लॉग करायला आवडतील, तुमच्याशी सगळं शेअर करायला आवडेल मला. आणि परत असाच योगायोग येऊन दे म्हणते मी आणि असंच मला ब्लॉग करायला भेटून दे आणि तुम्हाला सुद्धा बघायला भेटून दे. आणि अक्कलकोटमध्ये आल्या मला कायमच भारी वाटते. हे माझं म्हणजे मी ह्या वेळेला दुसऱ्यांदा आले इकडं. नेक्स्ट टाईम म्हणजे मागच्या वेळेस मी प्रकट दिनला आलेले पहिल्यांदा आणि आत्ता मी आले म्हणजे 1 जानेवारीला. नवीन वर्षाची सुरुवात स्वामींपासून केली. हे वर्ष तुम्हाला सुद्धा चांगलं जाऊन दे ही स्वामींचरणी प्रार्थना आहे माझी. श्री स्वामी समर्थ. बाय.